नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. स्वयंपाक म्हटले की प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की आज काय स्वयंपाक बनवू, आज कोणती भाजी बनवू, की प्रत्येक जणाला आवडेल, घरच्यांना, प्रत्येक मुलं मोठे थोर लहान सगळ्यांना आवडेल अशी भाजी कोणती बनवू असा प्रश्न पडतो. आणि उन्हाळा म्हटलं की भाजीसुद्धा जास्त दिवस टिकत नाही आणि चवसुद्धा लागत नाही. साधी सोपी रेसिपी घेऊन आले आणि नॉनव्हेजसुद्धा ह्यापुढे फिकं पडेल अशीच एक रेसिपी आहे. आज मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं मीठ आणि एक कप असं सोयाबीन घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या ह्याच्यानुसार सोयाबीनचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. फक्त एक उकळी आणून घ्यायची याची. यानंतर एका जाळीमध्ये एक टोमॅटो, एक कांदा, 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अगदी थोडंसं खोबरं आणि अद्रक, 2 हिरव्या मिरच्या हे गॅसवरतीच भाजून घेणार आहे. यामुळं भाजीला असं वेगळंच एक चव येणार आहे. जसं म्हणतो ना, नॉनव्हेज ज्यांनी खात नाहीत त्यांच्यासाठी आणि नॉनव्हेजसुद्धा ह्यापुढे फिकं पडेल अशीच एक रेसिपी, भन्नाट एक नंबर असं लागतं भाजी. ह्याच पद्धतीनं तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका कशी वाटली आजची रेसिपी म्हणून. आता इथं मी एक उकळी काढून घेतलेला आहे, एकदम मऊसर पडले. उकळी का काढून घ्यायची, जी हळद किंवा थोडीशी मीठ घातलेलं ना तो मध्येपर्यंत पोचतो, त्यामुळं भाजीला नुसतं सोयाबीनसुद्धा खाल्लं तर ते चव लागतं, त्यामुळं हे थोडंसं उकळी काढून घ्यायची. यानंतर इथं मी एका कढाईमध्ये इथं मी 1 चमचा तीळ आणि 1 चमचा शेंगदाणे आणि 2 सुक्या मिरच्या हे भाजून घेणार आहे. ह्याचंसुद्धा वाटण करून घेणार आहे मी. अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. कधीतरी भाजी तरकारी आणायला विसरला असेल तर हे स्टॉकमध्ये नेहमीच असतं माझ्याकडे की सोयाबीन आणून ठेवायचं लहान मुलांना, आणि हे खाण्यास शरीरासाठी सुद्धा खूप चांगलं असतं सोयाबीन. आता इथं मी तीळ, शेंगदाणे, लाल मिरच्याचं थोडंसं वाटण करून घेतलं. यानंतर एक टोमॅटो फक्त वेगळं वाटून घेतले. ते टोमॅटोचं प्युरी करून घेतल्यानंतर इथं सुक्का मिरची, भाजलेली हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण आणि कांदा ह्याचा वेगळं पेस्ट करून घेणार आहे. यामध्येच थोडेसे आणखी एक 2-3 चमचे असं सोयाबीन घातले, ह्याचंसुद्धा ह्यामध्ये पेस्ट करून घेतले. आता तुम्ही इथं बघू शकता साहित्य मी काय काय घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे ते मी इथं सांगणार आहे पुढे. इथं पॅनमध्ये तेल घालून घेतले, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल घेऊ शकता.
इथं तुम्ही नॉनव्हेजप्रमाणे बनवत असाल तर थोडंसं जास्त तेल लागेल, रसरशीत एकदम चमचमीत असं बनवायसाठी. इथं मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले. आता हे दोन्ही घातल्यानंतर थोडासा वेळ ह्याला तडतडू द्यायचं. आता इथं मी बारीक कट करून घेतलेला कांदा घेतले. कांदा आणि लसूण अद्रकचं पेस्ट घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर लसूण अद्रक घालायचं. कांदा जितका बारीक होईल तितका बारीक कट करून घ्यायचं. आता ह्याला थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं, अगदी थोडंसं परतून घ्यायचं, खूप जास्त लालही नको. ज्यांनी नॉनव्हेज खात नाहीत आणि ज्यांना नॉनव्हेज आवडतं तरी खाऊ शकत नाहीत, काही वेळेस पूजा वगैरे असेल तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता थोडंसं परतून घेतल्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे इथं मी. आता हे थोडंसं परतून घेतल्यानंतर इथे मी लाल तिखट चवीनुसार घालायचं. तेलामध्ये लाल तिखट घातल्याने कलर खूप छान येतं आणि चवसुद्धा छान लागते. अगदी थोडंसं हळद घालायचं. आता हे लाल तिखट हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. यामध्ये गॅसवरती भाजून घेतलेलं टोमॅटोचं प्युरी करून घेतलेलं होतं ते घातलं आहे. आता ह्याच्यामधलं सगळं घालून घेऊन थोडंसं परतून घ्यायचं. प्रत्येक वेळेस काही घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं, त्याचं वेगळं जरा कच्चपणा निघून जातं. आता ह्याला झाकण ठेवून साधारण 1 मिनिट असं परतून घ्यायचं. असं कडेनं तेल सुटत असतं. भाजलं गेलं ना प्रत्येक मसाल्याला तेल सुटतं, त्यामुळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, जास्तही भाजून घ्यायचं नाही. इथे मी तीळ, शेंगदाणे आणि सुक्का 2 लाल मिरच्या घातलेलं त्याचं पूड करून घेतलेलं ते सुद्धा घातलेलं आहे. ह्याचंसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. इथे यामध्येच इथं मी थोडंसं मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर असंच थोडा वेळ परतून घ्यायचं. आता मी इथं सुकं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरचीचं जे जास्त काळपटपणे मी भाजून घेतलं होतं डायरेक्ट त्याची पेस्ट करून घेतलेलं होतं ते सुद्धा वाटून घेतलं आहे मिक्सरमधनं, तेही घालायचं यामध्ये. याच्यामुळं ना भाजीला, ह्याच मसाल्यामुळं ना भाजीला जरा वेगळं भन्नाट असं छानपैकी टेस्ट येतं.
काही काही भागामध्ये ह्याला काळं वाटण पण म्हणतात. काळा मसालासुद्धा असलं तर ते सुद्धा घालू शकता. इथं मी काळा मसाला नाही आहे म्हणून कांदा आणि खोबरं वगैरे डायरेक्ट गॅसवरतीच भाजून घेऊन घातलेलं आहे. तुम्ही चुलीमध्ये सुद्धा घालून ह्याचं वेगळं टेस्ट येतं, तुम्ही नक्की करून बघा. ह्याला काळा मसाला वगैरे म्हणतात. आता हे परतून घेतल्यानंतर जे वाफवून घेतलेलं होतं किंवा शिजून घेतलेलं होतं सोयाबीन ते घालायचं. आता ह्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्ही मी ज्या पद्धतीने एक एक स्टेप बाय केले तुम्ही त्याच पद्धतीने करून बघा. ह्याला एक नंबर असं भाजी लागतं. कधी भाजीला वगैरे नसेल तर झटपट असं बनणारा भाजी आहे. काही तामझाम नाही, घरातलेच मसाले, कोणता गरम मसालाही सुद्धा वापरला नाही, कोणताच मसाला वापरला नाही, घरातलेच मसाले वापरलेले आहे. इथं मी जे सोयाबीन उकळून घेतलं होतं तेच पाणी घातले. ते पाणी मिक्सरच्या भांडीमध्ये थोडंसं फिरून घेतले. जे काळं मसाला वगैरे म्हणजे जे गॅसवरती कांदा वगैरे भाजून घेतला होता ना, त्याच मिक्सरच्या भांडीमध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी इथं घातलेलं आहे. त्यामुळे हे पाणी थोडंसं काळपटपणा दिसला होता. आणखीन थोडं पाणी ॲड करायचं. तुम्हाला रस्सा भाजी जितकं प्रमाणात हवे त्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. आता ह्याला इथं मी पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता मला जितकं पाहिजे तितकं पाणी घातलेलं आहे. तुम्ही त्यानुसार घालायचं, तुम्हाला घट्टसर जाडसर कशा पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं. आता ह्याला छानपैकी शिजू द्यायचं, झाकण ठेवून बारीक गॅस करून ठेवायचं. त्यामुळं काय, बारीक गॅस करून ठेवलं ना छान शिजलं जातं आणि तेलसुद्धा ह्याला सुटतं, असं रसरशीत असं दिसतं. तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही बघू शकता किती छान दिसायला लागले. जितकं दिसायलासुद्धा छान आहे आणि चवीलासुद्धा छान आहे आणि शरीरालासुद्धा छानसं आहे आजची रेसिपी. तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत असं झालं आहे, चमचमीत असं. यापुढे नॉनव्हेजसुद्धा फिका पडेल अशी रेसिपी आहे आजची. चला मग मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? जर मुलं भाजी खात नाही, सोयाबीन असं खात नाहीत, ह्याच पद्धतीने भाजी करून खाऊ घालू शकता. मुलांनासुद्धा आवडेल आणि मोठ्यांना तर आवडेलच, नक्कीच आहे, खात्रीच आहे ह्या बाबतीत. तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.